नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या बस स्थानकात आहे आणि जुनं बस स्टँड होतं एकोणीसशे बहात्तरला बांधलेलं. त्या बस स्टँडची बस स्टँडची खूप दुरावस्था झाली होती, त्याच्या खपल्या गळत होत्या. या या बस स्टँडमध्ये तलावाचं स्वरूप येत होतं. बऱ्याच वेळेस या ठिकाणी नागरिकांच्या नागरिकांची गैरसोय झालेली आहे. बस व्यवस्थित उभारता येत नव्हती, म्हणजे इथं खूप छोटं होतं आणि इथं गैरसोय होत होती, म्हणून जुनं बस स्टँड होतं ते आता पाडलं आहे आणि नवीन बस स्टँड सुरू झालं. इथं काही नागरिक आहेत, आपण त्या नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
मी इरफान कुर इरफान उस्मान कुरेशी बोलतो, उस्मानाबादचा नागरिक आहे मी.
कुठून? बरं, इथं बस स्टँडचं काम चालू आहे आता, नवीन बस स्टँड.
आणखीन जे बसस्टँडचं नवीन काम चालू आहे.
हां
पहिलाच बसस्टँड जी होता ना, ती जी आहे गळत बी होता आणि खपड्या बी त्याचे पडत होते, आणखीन जरा छोटा बी होता.
हां हां
आता जी होणार आहे तर लय मोठ्या पैमान्यात आणि चांगला होणार आहे.
हां
आणखीन जे आहे तर इथं गाड्या बी फार लागणार आहे ती बसे, आणि चांगला बी होणार आहे आता.
बरं, काय वाटतं एक नागरिक म्हणून सोय कशी मला?
आता नागरिकमध्ये सोय म्हणजे आता कसं आहे, आता लय छान दिसायला लागलं जे पाडलंय म्हणून लेवर केले म्हणून.
हां
आता इथून सुरुवात होत आहे कामाची, आणखीन चांगलाच होणार आहे काम.
हां हां क्या नाम है आपका?
जमील जलील सय्यद.
बरं, आता इथं स्टँड होणार लागलं आहे, काय ब बस स्टँडचं काम सुरू झालं आहे.
हो, चालू झालं बसस्टँडचं काम.
बरं, नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया असेल?
नागरिक म्हणून प्रतिक्रिया ही आहे की पहिला जी लोकांना त्रास होत होता, बस स्टँड छोटं होतं, पाणी आल्यावर गळत होतं, त्याचे क खपले निघत होते, लय लोकांना त्रास होत होता.
हां,
पण आता सुधारणा चांगली व्हायला, नवीन नवीन बस स्टँड व्हायला, मोठं व्हायला, लोकांना बसायला जागा भरपूर भेटणार आहे आणि गाड्याची व्यवस्था जास्त झालेली आहे, त्यामुळं लोकांना काय त्रास होणार नाही आता. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे जाधव साहेब म्हणून लातूरचे, ह्यांनी कमी वेळात कमी टाईममध्ये काम चालू केलेलं आहे आणि फास्ट काम चालू आहे. काम आता सध्याला सगळं व्यवस्थित चांगलं चालू आहे. आणि येणाऱ्याला म्हणजे भविष्यात जे लोकांना जे त्रास होत होता पहिला, जे झाले त्रास, आता ते त्रास होणार नाही. म्हणजे बसायची ह्याची जी सगळी व्यवस्था होणार आहे लोकांना.
काय नाव आहे तुमचं?
इरफान कुरेशी.
बरं, गाव?
गाव उस्मानाबाद धाराशिव.
बरं, आता इथं स्टँडचं काम चालू आहे.
स्टँडचं चालू आहे, नागरिक बोलतो मी.
हां.
आणखीन स्टँड लय जुना आहे आणि फार जे आहे ना, तर आता काम चालू झालं आहे, सुरुवात चांगल्या मोठ्या प्रमाणात काम होणार आहे.
हां. हां. बरं, पहिलं कसं होतं स्टँड आत?
सर्व पहिला होतं चांगलंच होतं, तरी आता फार थोडा ही बी झालता म्हणून चालू केलं आहे काम.
हां. मग आता काय वाटतंय, आता कसं चांगलं आहे बस स्टँड?
आ- आता आता चांगलं वाटतं आहे आणि आणखीन चांगलंच होणार आहे.
बरं, मोठं होईल बस स्टँड?
आणि स- समजापेक्षा मोठा होईल, चांगला होईल.
आता काम चालू झालं का?
काम चालू झालं आहे की आता.
कोणी केले?
आता चालू केलं आहे ते.
बरं,
हम्म. चालू केलं आहे काम.
काय नागरिक म्हणून का?
नागरिक म्हणून बोलतो मी, इरफान कुरेशी.
हं.
आता काय प्रॉब्लेम होणार नाही.
हं.
किती बी बस येऊ द्या, किती बी येऊ द्या, स्टँड बी मोठा होणार, बस बी किती बी लागणार आहे ते. आता आता काय कुणाचा प्रॉब्लेम होणार नाही. आणि पहिला जे आहे ना, पाऊस बिऊस आला ना, सगळं हे होतं, स्टँड गळत होता. आणखीन जे आहे ना, आता जे होणार आहे तर लय चांगल्या प्रमाणात होणार आहे. एक नंबर खपड्या गळत होते खाली.
एक हं.
पहिल्या स्टँडचे जे आहे ना, खपड्या गळत होते, अजून कुठं बी टिप टिप टिपकायचा.
हं, आता
आता काय एकदम मोठ्या पैमानानं चांगला होणार, आणखीन सगळा विकास होणार, चांगला चांगला होणार.